नमस्कार प्रेक्षकांनो, सायली आणि अर्जुन सगळे कागदपत्र अथर्व विचाराला दाखवत असतात आणि यावेळेस तो ती कागदपत्र बघून खूपच आश्चर्यचकित होतो आणि म्हणतो, हे सगळे कागदपत्र तर माझेच आहेत, हे पॅन कार्ड, आधार कार्ड सगळं माझं आहे, नेमकं झालंय तरी काय, आता ह्या सिच्युएशनला मी कसं सामोरे जाऊ, असं तो त्यांना म्हणत असतो. तर अथर्व विचारे म्हणतो, मी कोणत्या तरी अवघड सिच्युएशनमध्ये अडकलो आहे का, की जेणेकरून माझ्या जीवाला काहीतरी धोका होईल. तर यावरती लगेच अर्जुन अथर्व विचारायला म्हणतो, तुझी आयडेंटिटी ज्यांनी वापरली आहे ती लोकं खूप स्वार्थी आहेत, ते स्वतःच्या स्वार्थापोटी एखाद्याचा जीवसुद्धा घेऊ शकतात. आता हे ऐकल्यानंतर अथर्व विचारे मात्र खूपच घाबरलेला आहे आणि त्याला आता काय करावं हे सुद्धा सुचत नाही आहे. तरी ते सायली लगेच त्याला हात जोडते आणि म्हणते, दादा, तुमच्याकडून माझ्या खूप अपेक्षा आहेत, माझ्या वडिलांना सोडवण्यासाठी तुमची मला खूप मोठी मदत लागणार आहे, तुम्ही मदत करायला नकार देऊ नका. आता अथर्व विचारे काय करेल आणि कोणता निर्णय घेईल, तो सायली आणि अर्जुनची मदत करू शकेल का? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.